नमस्कार मित्रांनो, मी गणेश सानप आपल्या दुर्ग भरारी चॅनलच्या प्रेक्षकांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी मित्रांनो गडकिल्ल्यांच्या आणि ऐतिहासिक ठिकाणांची भ्रमंती आपण घेऊन आलेलो असतो आणि आज आपण असंच पुणे शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका ऐतिहासिक वास्तूची आपण भ्रमंती करणार आहोत. माझ्या डाव्या बाजूला आपण पाहू शकता, ही जी समोर इमारत दिसते ती आगाखान पॅलेस या इमारतीला म्हणतात, आगाखान पॅलेस. तर आगाखान पॅलेसची भ्रमंती आज आपण आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. आणि या आगाखान पॅलेस या इमारतीचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये अत्यंत खूप मोलाचं स्थान आहे. ते स्थान आणि या इमारतीचं भौगोलिक स्थान, या सर्व स्थानाबद्दल आपण या व्हिडिओमधून आपण माहिती पाहणार आहोत. आगाखान पॅलेस या ऐतिहासिक वास्तूची भ्रमंती करतोय मित्रांनो आपण. आगाखान पॅलेस या वास्तूचं स्थान जर आपण पाहिलं तर पुणे शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी पुणे नगर रोडवर या इमारती अगदी पुणे नगर महामार्गाला लागूनच ही इमारत आहे. एकूण 19 एकर या जागेवर ही इमारत पसरलेली आहे मित्रांनो. 72 मीटर लांब आणि 19 मीटर रुंद अशी एक भव्य वास्तू या आगाखान पॅलेसची आहे. आपण सध्या जिथे उभा आहोत ते ठिकाण म्हणजे 1942च्या चलेजाव चळवळीनंतर महात्मा गांधी आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांना या आगाखान पॅलेसमध्ये नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि पुढे तिथे या आगाखान पॅलेसमध्येच महात्मा गांधी यांचं एक स्मारक पण बनवण्यात आलेलं आहे. अशा स्मारकाच्या इमारतीमध्ये आपण सध्या उभे आहोत आणि या पूर्ण इमारतीमध्ये महात्मा गांधी यांच्या आयुष्यातील बरेचसे प्रसंग चित्ररूपाने इथं दाखवण्यात आलेले आहेत. आगाखान पॅलेसमध्ये आहोत आणि सध्या जी जागा आपण पाहतोय ती जागा आहे थोर स्वातंत्र्य सेनानी सरोजिनी नायडू यांच्या स्मरणार्थ या आगाखान पॅलेसमध्येच एक सरोजिनी ग्रंथालय इथं स्थापन केलेलं आहे आणि या ग्रंथालयामध्ये अतिशय दुर्मिळ दुर्मिळ पुस्तकांचा संग्रह आपल्याला इथं पाहायला मिळतोय. अतिशय इतर कुठल्याही ग्रंथालयात वाचायला मिळणार नाही असे सगळे दुर्मिळ ग्रंथ आपण या सर्व ग्रंथालयामध्ये आपण इथे पाहू शकतो. आगाखान पॅलेसची भ्रमंती करत आहोत मित्रांनो आपण. आणि मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे आगाखान पॅलेस या इमारतीला भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण 1942च्या चलेजाव लढ्यानंतर इथे महात्मा गांधी, त्यांचे स्वीय सहाय्यक महादेवराव आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांना इथं नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं. आणि महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी इथं नजरकैदेत असतानाच कस्तुरबा गांधी यांचं निधन झालेलं होतं आणि त्यामुळेच याच आगाखान पॅलेसमध्ये कस्तुरबा गांधी आणि महादेवराव देसाई यांची समाधी पण आपल्याला इथं पाहायला मिळते. आपण ती समाधी, महादेवराव देसाई आणि कस्तुरबा गांधी यांची समाधी आपण इथं आता समोर पाहणार आहोत. नजरकैदेत असताना त्यांचं निधन झाल्यानंतर इथेच या आगाखान पॅलेसमध्येच या दोन्ही विभूतींची समाधी आपण इथं समोर पाहू शकतो. महात्मा गांधी यांचे स्वीय सहाय्यक महादेव हरिभाऊ देसाई यांची इथं समाधी आपण पाहू शकतो मित्रांनो. त्याचप्रमाणे महात्मा गांधी यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांची ही समाधी आहे. त्याचप्रमाणे समोर जी एक आपल्याला वास्तू दिसते ती या ठिकाणी महात्मा गांधींच्या हस्ती इथं जतन करून ठेवलेल्या आहेत या वास्तूचं. त्यामुळेच मगाशी म्हटल्याप्रमाणे आगाखान पॅलेस या वास्तूला भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. ऐतिहासिक वास्तूची भ्रमंती आपली पूर्ण झालेली आहे मित्रांनो. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आगा खान या पॅलेसच्या बांधकामाच्या इतिहासाबद्दल आणि त्याच्या आगा खान या नावाचा पण एक वेगळा इतिहास आहे. सुलतान मोहम्मद शहा यांना पर्शियाच्या राजाने आगा खान ही पदवी दिली होती मित्रांनो. आणि त्यांनी 1890 दरम्यान पुण्यामध्ये जो भीषण दुष्काळ पडला होता त्या दुष्काळामध्ये लोकांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी या आगाखान पॅलेसच्या इमारतीचं बांधकाम 1892 साली सुरू करण्यात आलं होतं आणि 1897 साली या आगाखान पॅलेसच्या इमारतीचं पूर्ण बांधकामाचं काम पूर्ण झालं होतं. आणि या बांधकामासाठी त्या काळामध्ये एकूण 12 लाख रुपयाचा खर्च आलेला होता. आणि या इमारतीचं बांधकाम सुरू असतानाच बऱ्याचशा लोकांना रोजगार मिळावा हा मुख्य हेतू या इमारतीचं बांधकाम करण्यामागे होता. या इमारतीच्या संपूर्ण बांधकामावरती फ्रेंच, मुस्लिम, ब्रिटिश, इटालियन या बांधकाम शैलींचा प्रभाव संपूर्ण आपल्याला पाहायला मिळतोय. अशा या ऐतिहासिक वास्तूंचं आपण सर्वांनी प्रत्यक्ष येऊन या ऐतिहासिक वास्तूंना आवर्जून भेट दिली पाहिजे अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि आजच्यापुरती आपली रजा घेतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या ऐतिहासिक वास्तूच्या माहितीसह. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.